सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
मनपाच्या मालकीचा नसताना देखील मनपाने रस्ता खोदल्याने मनपा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. मनपा प्रशासनाच्या वतीने गणपती मंदिर चौकात दीपमाळेचे काम करण्यात आलंय. हे काम निकृष्ट दर्जाचं व जास्तीचे बिल लावण्यात आल्याचा आरोप सेनेने केलाय. या कामावर पांघरून घालण्यासाठी मनपाने दीपमाळीच्या पूर्वेला रस्ता खोदून डिव्हायडर टाकण्याचं काम सुरू केलंय. या कामामुळे रहदारीस अडथळा निर्माण होऊन असंख्य अडचणी निर्माण होणार आहे. त्यामुळे मनपाच्या मालकीचा रस्ता नसताना देखील मनपाने रस्ता खोदल्याने मनपा प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेने केली आहे. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालिकेच्या तर्फे गणपती मंदिरासमोर दीपमाळेचं अत्यंत निकृष्ट, अत्यंत बेकायदेशीर आणि अत्य अत्यंत अव्वाच्या सव्वा दराने होत असलेल्या कामाबद्दल आम्ही तक्रार केली होती आणि हे प्रकरण माननीय हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे. आता त्या पापावर पांघरून घालण्यासाठी महानगरपालिकेने नवीन शक्कल काढली. त्या ठिकाणी दीपमाळीच्या पूर्वेकडे त्यांनी आता एक वीस फुटाचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये डिवायडर टाकण्याचं काम चालू केलेलं आहे आणि ते डिवायडर टाकण्यामुळे त्या ठिकाणी अनेक अपघात घडण्याची शक्यता आहे. वाहतुकीला अत्यंत त्या ठिकाणी अडथळा निर्माण होणार आहे आणि ही जबाबदारी कोणाची म्हणून या ठिकाणी आम्ही आलो होतो विचारणा करण्यासाठी. मुळात तो रस्ता जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाकडे आहे, त्याची मालकी या साबा विभागाची असल्या असूनसुद्धा या ठिकाणी अधिकारी आम्हाला उडाउडीचे उत्तर देत आहेत, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमची अशी मागणी आहे की तो रस्ता महानगरपालिकेने विनापरवानगी खोदल्यामुळे I P C चारशे तीस कलम या अन्वये त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, ते काम तातडीने थांबण्यात यावं यावं अशी मागणी करतोय. या ठिकाणी आम्ही आलो होतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.